नाही, बोल.
दोन जानेवारी नवीन वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस पासून ते सहा जानेवारीपर्यंत आपण श्रीमंत शिवाजीराजे उद्यान महाविद्यालय व कृषी महाविद्यालयाच्या वतीने श्रीमंत मालोजीराजे कृषी प्रदर्शन आपण ह्या ठिकाणी आयोजित करत आहोत आणि या प्रदर्शनाला आपल्याकडून त्याचा प्रचार प्रसार व्हावा आणि तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे प्रदर्शन ह्या ठिकाणी होत आहे हे समजावं या दृष्टीने आपल्या सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी अपेक्षित आहे. तर साधारण दोन जानेवारीला त्या ठिकाणी ह्या प्रदर्शनाला सुरुवात होईल आणि या प्रदर्शनामध्ये नामांकित ट्रॅक्टर कंपनी असतील, शेतीची वेगवेगळी अवजारं असतील, सेंद्रिय शेती, पशुधन, पशुसंवर्धन व संगोपन, डेअरी, पोल्ट्री, बिन पॉलीहाऊस, ठिबक, स्प्रिंकलर, पी व्ही सी pipe म्हणजे कृषीविषयक असणारे आणि पशुधनाविषयी असणारे त्या ठिकाणी जे जे उपक्रम आज जे काही चालू आहे ते सर्वच्या सर्व ह्या प्रदर्शनामध्ये त्याचा समा समावेश झालेला आपल्याला दिसून येईल. त्याचप्रमाणे फळे, भाजीपाला आणि त्यावरती प्रक्रिया हाही एक विषय आहे आणि सर्वात महत्त्वाचा सध्याचा विषय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि त्याचा शेतीसाठी वापर ह्या विषयावर सुद्धा या ठिकाणी चर्चासत्र त्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. आणि अशी काही त्या ठिकाणी यंत्रे येतील की जे ए आयच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतीला आपल्याला उपयुक्त अशा प्रकारचं त्या ठिकाणी वापर कसा करता येईल अशा दृष्टीने ती यंत्रसुद्धा त्या ठिकाणी असतील. नेमकं किती पाणी द्यावं, कधी द्यावं, असे बरेचसे जे काही भाग आहेत की जेणेकरून पाण्याची बचत आपल्याला करता येईल आणि योग्य प्रमाणात त्या ठिकाणी पिकाला, जमिनीला पाणी मिळेल अशा दृष्टीने याचा उपयोग त्या ठिकाणी करण्याच्या दृष्टीने त्याचाही समावेश करण्यात येणार आहे. तर कृषी महाविद्यालय, उद्यान महाविद्यालय यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे जे या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना शिकवतो, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी ग्रॅज्युएट आपण कृषी क्षेत्रातले निर्माण करतोय, उद्यानविद्या क्षेत्रातले निर्माण करतोय, परंतु त्याचबरोबर असणाऱ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा या दोन्ही संस्थांचा फायदा व्हावा हाही त्याच्या मागचा खऱ्या अर्थाने दृष्टिकोन आहे. आणि तशाच प्रकारे इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला आम्ही ज्या महाविद्या ज्या विद्यापीठाला आम्ही संलग्न आहोत ते महात्मा फुले कृषी विद्यापीठाला संलग्न आहोत, त्यांचासुद्धा तशाच प्रकारचा उद्देश आहे की शेतकऱ्यांना आपण काय देऊ शकतो.
आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण विद्यार्थी निर्माण करतो, विद्यार्थ्यांना शिकवतो, त्या ठिकाणी ग्रॅज्युएट निर्माण करतोय, परंतु या भागातली शेतीसुद्धा प्रगत व्हावी हाही दृष्टिकोन त्याच्यामागं आहे. त्या ठिकाणी करणार आहोत, ते सुद्धा प्रयोग आपल्याला त्या त्या ठिकाणी पाहायला मिळतील. ते एकंदरीत असं ह्या प्रदर्शनाचं एकंदरीत स्वरूप आहे. आपण ह्याच्या आधीसुद्धा अशा प्रकारची प्रदर्शनं घेतलेली आहेत. ह्या वर्षी घेतोय, पुढच्या वर्षी लाईव्ह प्रदर्शन असेल, प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी पिकं त्या ठिकाणी सहा सहा महिने आधी तयारी करून ती लावली जातील आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यांना त्याचं उत्पादन किती आलेलं आहे आणि कशा प्रकारची पिकं आहेत हे त्या ठिकाणी पाहायला मिळेल. पण चालू वर्षी हे जे प्रदर्शन आहे हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोचावं आणि या प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यांचा फायदा व्हावा हा दृष्टिकोन त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि याच्यामध्ये दोन्ही महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चव्हाण सर आहेत, डॉक्टर निंबाळकर सर आहेत, निकम सर देखील या ठिकाणी आहेत. त्यांचा आणि ह्या परिसराचा अनेक वर्ष त्या ठिकाणी संबंध हा आला आणि ह्या सर्वांच्या माध्यमातून जे प्रदर्शनाला आम्हाला सहकार्य करणारी जी एजन्सी आहे त्यांच्या माध्यमातून हे प्रदर्शन आपण घेतोय आणि त्याचा प्रसार जास्तीत जास्त आपण सर्वांनी करावा एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.